नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अशी तिखट झणझणीत सुकटीची चटणी, जी मी केली आहे हिरव्या मिरचीचा वापर करून. हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो याने बनवलेली ही चटणी इतकी सुंदर लागते ना, खूप छान टेस्ट लागते त्याची. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर चला बघूया मग काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर हे 3 कांदे घेतले आहेत मी, मोठ्या साईजचे कांदे आहेत म्हणून 3 घेतले आहेत, नाहीतर जेवढा कांदा तुम्ही टाकाल ना सुकटीला तेवढी छान होते सुकट. तर तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्या, कांदे मोठे आहेत की छोटे आहेत. तर मी मोठे कांदे घेतलेले आहेत म्हणून मी 3 घेतले आहेत. तर आता हे चांगले आपण बारीक कापून घेऊया. छान असे बारीक कापून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळे कांदे आता कापून घेतलेले आहेत. आणि एक टोमॅटो घेतला आहे आणि 7 ते 8 मिरच्या घेतल्यात. आता सुकटीची चटणी म्हटल्यावर तिखटच हवी आहे म्हणून मी जास्त मिरच्या घेतल्यात. जर तुम्हाला नसतील चालत जास्त तर तुम्ही कमी घेऊ शकता. अशा आपण बारीक कापून घेऊया टोमॅटो आणि मिरच्या. आता ही सुकट आहे ना मी स्वच्छ करून घेतली आहे चांगली, कारण सुकटीमध्ये खूप कचरा असतो, त्याला आधी चांगली साफ करून घ्यायची आहे. साफ करून झाल्यावर तिला कढईमध्ये थोडीशी आपण परतून घेणार आहोत, म्हणजेच भाजून घेणार आहोत. थोडीशी अशी मंद गॅसवर 2 मिनिट अशी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाहीये, करपवायची पण नाहीये. थोडीशी हलकी तिला गरम करून घ्यायची आहे. गरम करून झाली की आपण तिला काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. त्याच कढईमध्ये मी आता तेल घेतलं आहे आणि आता कांदा परतायला घालूया. कांदा भरपूर लागतो त्यामुळे कांद्याचा वापर जास्त करा, कारण कांद्याने चव येते सुकटीला जास्त. तर कांदाही चांगला आपण परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे ना सुकटीमध्ये पाणी घालून घेऊया, कारण आपण कितीही साफ केली ना तरी त्याच्या खाली आहे ना कचरा राहिलेला असतो. पाणी टाकलं ना कचरा जातो खाली आणि सुकट स्वच्छ अशी वरती राहते. छान अशी धुवून घ्यायची आहे सुकट. कांदा आपला परततोय तोपर्यंत. तर मी इकडे 9-10 हे टाकलेत पानं कढीपत्त्याची आणि आता हे कापलेल्या मिरच्याही सोडून याऊया आपण.
तुम्हाला कसं तिखट हवंय तसं तुम्ही मिरच्या वापरा, कारण आम्हाला तर तिखट सुकट आहे ना तर तिखटच हवी असते, म्हणून मी जास्त घेतल्या आहेत मिरच्या. आता आपला कांदा मिरची चांगली परतून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, लालसर करून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाहीये कांदा, तर खाताना असं कचकच यायला नाही पाहिजे मध्ये. आता टोमॅटोही परतून घेऊया. चांगले असे एकजीव झाले पाहिजेत असं परतून घ्यायचे. आता एकसारखं हलवून असं व्यवस्थित ते मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे. आता पाव चमचा हळद घालून घेऊया आणि हळदीलाही चांगलं परतून घेऊया. छान असं परतून झालं की त्यामध्ये आता आपण ही धुतलेली सुकट आहे ना चांगलं पाण्यातनं काढून घेऊया वरच्यावर, जेणेकरून तिचा गाळ खाली राहील, काय कचरा असेल तो, आणि स्वच्छ अशी सुकट आपल्याला भेटते. मग बघू शकता तुम्ही, आता ही धुतलेली सुकट आहे ना आपण याच्यामध्ये सोडूया. खूप छान होते ही सुकट, तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. मसाल्यातली तर सुकट आपण नेहमी करतोच, पण ही मिरचीमध्येही खूप छान लागते. चवीप्रमाणे मीठ. आता हिला थोडंसं मिक्स करून आहे ना आपण 2 ते 3 मिनिटांसाठी आहे ना झाकून ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण ते मसाले आहेत ना सुकटीमध्ये चांगले मिक्स होतील. कांदा, टोमॅटो आणि मिरचीचा फ्लेवर मस्त तर सुकटीमध्ये एकजीव होऊन जाईल. बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट तर खूपच छान आहे. आता सुकट म्हटलं की त्याच्याबरोबर ही भाकरी वगैरे हवीच, मग त्याची चव काय वेगळीच लागते भाकरी म्हटल्यावर. छान आता आपली परतून झालेली आहे. आता आपण पटकन एक भाकरी थापून घ्यायची आहे. गरमागरम भाकरी रेडी. गरम गरम भाकरी बरोबर गरम गरम सुकट, हिरव्या मिरचीची सुकट, झणझणीत सुकट. तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.